अनेक वर्षांच्या आपल्या प्रलंबित विविध मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी बुलढाणा उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील कर्मचारी बेमुदत संपावर गेले आहेत. मोटर वाहन विभाग कर्मचारी संघटनेच्या नेतृत्वात हा संप पुकारण्यात आला. जोपर्यंत लेखी स्वरूपात मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत बेमुदत बंद मागे घेतला जाणार नाही असं संघटनेनं म्हटलं आहे.
24/9/24 रोजी RTO कर्मचारी संघटनेने बेमुदत आंदोलन पुकारलेलं आहे. कर्मचाऱ्यांच्या ह्या मागण्या आकृतीबंध, नवीन आकृतीबंध आणि कळसकर समितीची अंमलबजावणी, सेवा परीक्षा रद्द करा आणि ज्या विभागीय बदल्या झालेल्या आहेत त्या बदल्या रद्द करा आणि तात्काळ पदोन्नती देण्यात यावी, यासाठी मोटारवाहन विभाग कर्मचारी संघटना मुंबई यांच्या नेतृत्वाखाली संप पुकारलेला आहे. तरी जनतेच्या होणाऱ्या त्रासाबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.